मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. काना मात्रा वेलांटीचे मिळाले वाण. साहित्य आणि इतिहास मराठीचा महान. मराठी माय बोली आमची बोल रसाळ. भाषा सहज सुंदर प्रेमळ लाडीवाळ. ना आदी ना अंत चिरकाल त्रिकाल मराठी. जोवर चंद्र सूर्य तारे झळकेल माय मराठी. मराठी भाषेचा आम्हा सदा गर्व. चला साजरे करूया मराठी भाषा दिन सर्व.
मराठी आपुली माय बोली, मराठी आपुला बाणा, असू दे आपल्या ध्यानी मनी नेहमी मराठीच म्हणा. नका जराही कमी लेखू स्वतःच्या या मातृभाषेला, अमृतातेही पैजा जिंकेल असे ज्ञानोबा हीच साठी म्हणाला. मराठमोळ्या या शहरावर कितीही हो परभाषांचा मारा, तरीही महाराष्ट्रात नेहमीच चालणार मराठीचाच दरारा. सत्तावीस फेब्रुवारी या मंगल दिनी जन्मता अभिजात असलेल्या मराठी भाषेचा हक्काचा दिन साजरे आनंदाने साजरे करूया. नमस्कार, मी informationlQueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज आहे मराठी भाषा गौरव दिन. चला तर मग या दिवसावर थोडीफार छानशी माहिती जाणून घेऊया. मराठी भाषा गौरव दिवसाचा इतिहास. मराठी भाषा दिवस किंवा मराठी भाषा दिन सत्तावीस फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध मराठी कवी विष्णू वामन शिरवाडकर यांच्या वाढदिवसाच्या स्मरणार्थ आयोजित केला जातो, ज्यांना कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाते. शिरवाडकर हे प्रसिद्ध मराठी नाटककार, कादंबरीकार, लघुकथा लेखक, कवी आणि मानवतावादी होते. त्यांनी न्याय, स्वातंत्र्य आणि गरिबांसारख्या सामाजिक आजारांबद्दल विपुल लेखन केले. मराठी साहित्यातील प्रतिभेची ओळख करून त्यांचे कौतुक करणे हा या दिनाचा उद्देश आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कुसुमाग्रजांच्या निधनानंतर सरकारने मराठी राज्यभाषा गौरव दिन साजरा करण्यास सुरुवात केली. मराठी साहित्याच्या संवर्धनासाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांसाठी दोन अनोखे पुरस्कारही सुरू करण्यात आले. मराठी भाषा गौरव दिनाचे महत्त्व. या विशेष दिवसाचा उद्देश मराठी साहित्याचा सन्मान करणे हा आहे. सर्व समकालीन इंडो आर्यन भाषांपैकी मराठीत काही प्राचीन साहित्य आहेत. भारतात ती सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कुसुमाग्रजांच्या निधनानंतर सरकारने मराठी राज्यभाषा गौरव दिन साजरा करण्यास सुरुवात केली. मराठी भाषा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ही भाषा पूर्वी महारथी, महाराष्ट्री, मराठी किंवा मल्हाटी म्हणूनही ओळखली जात असे. संस्थात्मक गट महत्त्वपूर्ण वर्धापन दिनानिमित्त निबंध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि लेखन स्पर्धा आयोजित करतात. मराठी भाषेचे मूल्य आणि वारसा जोपासण्यासाठी सरकारी प्रतिनिधी विविध कार्यक्रम आणि कार्यशाळाही आयोजित करतात.
शाळा आणि महाविद्यालयांमध्ये चर्चासत्र आणि निबंध स्पर्धा आयोजित केल्या जातात. अनेक कार्यक्रम सरकारी अधिकाऱ्यांनी आयोजित करावेत अशी विनंती केली जाते. या दिवशी मराठी साहित्याच्या संवर्धनासाठी प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींना दोन विशेष पुरस्कार दिले जातात. मराठी कवी, नाटककार, कादंबरीकार आणि लघुकथा लेखक विष्णू वामन शिरवाडकर सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा ते दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव, ज्यांना कुसुमाग्रज नावानेही ओळखले जाते, त्यांनी स्वातंत्र्य, न्याय आणि अत्याचारितांच्या मुक्तीबद्दल लिहिले. भारताच्या स्वातंत्र्यपूर्व काळात सुरू झालेल्या पाच दशकांच्या कारकिर्दीत त्यांनी सोळा खंड कविता, तीन कादंबऱ्या, आठ लघुकथा, सात खंड निबंध, अठरा नाटके आणि सहा एकांकिका प्रकाशित केल्या. त्यांचे लेखन जसे की विशाखा एकोणीसशे बेचाळीस या नावाने ओळखल्या जाणाऱ्या गाण्याचा संग्रह, ज्याने भारतीयांच्या एका पिढीला स्वातंत्र्याच्या कार्यात सामील होण्यासाठी प्रोत्साहित केले, आता भारतीय साहित्यातील महान कार्यांपैकी एक मानले जाते. त्यांना एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पद्मभूषण आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये नटसम्राटसाठी मराठी साहित्य अकॅडमी पुरस्कार मिळाला होता. याशिवाय त्यांनी मडगाव येथील एकोणीसशे चौसष्टच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व तुमच्या परिवारास मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग भेटू एका व्हिडिओ सोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.